बाळासाहेब थोरात, प्राध्यापक सदानंद मोरे यांना गुलाबराव पाटील जीवनगौरव पुरस्कार तर डॉक्टर लताताई देशपांडे आणि आप्पासाहेब पाटील यांना गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार जाहीर. रविवारी दोन मार्चला भावे नाट्यमंदिरात डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान समारंभ. गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्ट SANGLI मिरज यांच्या वतीनं प्रतिवर्षी दिले जाणारे अत्यंत प्रतिष्ठेचे राज्यस्तरीय स्वर्गीय गुलाबराव पाटील जीवनगौरव पुरस्कार अहमदनगर जिल्हा आणि संगमनेर तालुक्याचे विकासपुरुष आणि महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री, संगमनेर मतदारसंघातून आठ वेळा भरघोस मताने निवडून आलेले, पाच वेळा राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळात समावेश आणि महसूल, कृषी, राजशिष्टाचार आणि सामाजिक न्याय खात्याचे मंत्री म्हणून उठावदार कार्य केलेले काँग्रेस विधिमंडळ नेते, प्रदेश काँग्रेस कमिटी, काँग्रेस वर्किंग कमिटी इत्यादीच्या माध्यमातून पक्ष मजबूत करण्यासाठी सदैव कार्यरत. भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना, अमृत वाहिनी शिक्षण संस्था, सहकारी महर्षी भाऊसाहेब थोरात रिपीट अमृत वाहिनी शिक्षण संस्था, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात शिक्षण संस्था, राजहंस दूध संघ, अमृत वाहिनी बँक इत्यादी सहकारी संस्थांच्या माध्यमातून प्रचंड मोठे जनकल्याणकारी कार्य बाळासाहेब थोरात यांनी उभे केले आहे. पहिला गुलाबराव पाटील पुरस्कार संगमनेरच्या अमृत उद्योग समूहाचे संस्थापक थोर स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांना प्रदान करण्यात आला होता. त्यांचे सुपुत्र माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी निळवंडे धरण आणि कालवाचे जाळे निर्माण करून संगमनेर तालुका सुजलाम सुफलाम केला आहे. त्यांच्या परिश्रमाने आणि थोरात कुटुंबाच्या जनसेवेतून निर्माण झालेल्या सहकारी संस्था या देशाला दिशादर्शक ठरतील अशी प्रगती करत आहेत. त्यांच्या सहकार राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रातील भरीव कामगिरीची नाव नोंद घेऊन त्यांना सन दोन हजार तेवीस चोवीसचा सहकार तीर्थ गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसचा पुरस्कार लेखक, कवी, प्रवचनकार, संत साहित्याचे संशोधक, प्रवचनकार सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या तत्त्वज्ञान विभागाचे प्रमुख आणि संत तुकाराम महाराजांचे तेरावे थेट वंशज प्राध्यापक सदानंद मोरे पुणे यांना प्रदान करण्यात येणार आहे. पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि रक्कम रुपये पंचवीस हजार असे आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यात नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमॅन पृथ्वीराज पाटील यांनी केले आहे.
गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं आम्ही सन एकोणीसशे नव्याण्णवपासून गुलाबराव पाटील जीवनगौरव पुरस्कार आणि गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार असे दोन पुरस्कार ट्रस्टच्या वतीनं देत आलेलो आहोत. आणि गेल्या वर्षी निवडणुका असल्यामुळं आम्हाला ते पुरस्कार देता आले नव्हते, त्यामुळे यंदाच्या वर्षी दोन वर्षाचे पुरस्कार आम्ही देत आहोत.
सहकार, राजकारण, सामाजिक, कृषी, शैक्षणिक, साहित्य, क्रीडा अशा विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी राज्यामध्ये, देशामध्ये केलेली आहे, अशांना त्यांच्या या कार्यातला उत्तुंग कार्य लक्षात घेता त्यांचा जीवन गौरव आम्ही पुरस्कारानं करीत आलेलो आहोत. आणि दोन सन दोन हजार तेवीस चोवीसचा पुरस्कार हा महाराष्ट्राचे माजी मंत्री, शिक्षण, सहकार, राजकीय, कृषी, सामाजिक क्षेत्रातील एक अग्रगण्य नेतृत्व, अहमदनगर आणि संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय बाळासाहेब थोरात साहेबांना हा पुरस्कार घोषित करायला आम्हाला आनंद होतो आहे. आणि मुख्यतः मला सांगायला एक योगायोग असा आहे की सन दोन हजार नव्याण्णवला ज्यावेळेला आम्ही हे पुरस्कार सुरू केले त्यावेळी प्रथम पुरस्कार त्यांचे पिताश्री आणि सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांना हा पुरस्कार देण्यात आलेला होता. आणि त्यावेळीपासून झालेली सुरुवात आज चोवीस वर्षानंतर त्यांच्याच सुपुत्रांना हा पुरस्कार आम्ही देत आहोत. आणि त्याचबरोबर हा सहकार तीर्थ गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कार जो दोन हजार चोवीस पंचवीसचा तो आम्ही संत साहित्यिक क्षेत्रातले असतील, एक विशेषतः एक तत्त्वज्ञान शिवाजी विद्यापीठाचे तत्त्वज्ञान विभागाचे प्रमुख असतील, एक विचारवंत आणि तुकाराम महाराजांचे थेट तेरावे वंशज असलेले माननीय प्राध्यापक सदानंद मोरे यांना तो पुरस्कार देतोय. या दोन्ही पुरस्काराचं स्वरूप हे शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि रुपये पंचवीस हजार असा आहे. त्याचबरोबर गुलाबराव साहेबांचे ज्या व्यक्तींचे संबंध आले त्यांच्यानंतर आमच्या कुटुंबाचे असतील आणि एक जे ऋणानुबंध निर्माण त्या व्यक्तींचे झाले आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये विशेष असं काम केलं, अशापैकी एकाची आम्ही गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार म्हणून निवड करीत असतो. यावेळी तेही दोन पुरस्कार आम्ही देत आहोत. त्यामध्ये बालशिक्षण असेल, बालसंस्कार असतील, सामाजिक कार्य असतील, एकूणच शिक्षणामध्ये आणि समाज क्षेत्रामध्ये ज्यांनी एक उल्लेखनीय काम SANGLI शहरामध्ये केलं ते थोर स्वातंत्र्य सेनानी माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिवंगत डॉक्टर जे ए देशपांडे यांच्या कन्या डॉक्टर लताताई देशपांडे यांना तो पुरस्कार जाहीर करतोय. त्या.
Bureau report, S B N Marathi, Sangli.